कोल्हापुरात चालक म्हणून काम करत असलेल्या एकानं आपल्या साथीदारासह आपल्या उद्योजक मालकाच्याच घरी डल्ला मारलाय. घरातील तब्बल 440 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 75,000 रुपये रोख असा एकूण 50,25,000चा मुद्देमाल चोरल्याचा धक्कादायक प्रकार कोल्हापुरात उघडकीस आलाय. कोल्हापूरच्या सम्राटनगर येथील गोविंद सावंत हाऊसिंग सोसायटीमध्ये 60 वर्षीय राजीव जयकुमार पाटील हे उद्योजक राहतात. ते घरातील सर्व लोकांसह दिवसभर घर बंद करून व्यवसायाच्या ठिकाणी असतात. 12 जून रोजी घरी एकटे असणाऱ्या राजीव पाटील यांच्या वयस्कर सासऱ्यांना दोन हेल्मेटधारी चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून घरातील सोन्याचे दागिने आणि दोन लॉकर चोरून नेले होते. घराबाहेर असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ही घटना कैद झाली आहे. मात्र अवघ्या काही तासातच तपासाचे चक्र फिरवत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी चोरट्यासह त्याच्या साथीदारालाही शोधून काढलंय. प्रकाश चौगुले आणि अमित शिंदे अशी या चोरट्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. दरम्यान या प्रकरणी अधिक तपास सध्या कोल्हापूर पोलीस करत असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
काल दुपारी 3:30 वाजता सुमारास राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये सम्राटनगरला राजीव पाटील म्हणून एक इसमाची घरावर दोन अनोळखी माणूस दोन हेल्मेट घालून चाकू घेऊन आतमध्ये आलेले आहे. एक 80 वर्षाची इसम आतमध्ये होता. त्यांना घाबरून दोन तिजोरी आणि एक दागिन्याची बॉक्स चोरी केलेले आहे. आणि प्राथमिक सीन ऑफ क्राईमला बघून प्राथमिक विश्लेषण केला तरी आम्हाला असं वाटलं की जो इस्माला सवय आहे, आतमध्येची ओळख आहे, तो माणूस करण्याची चान्सेस आहे. तो म्हणून आम्ही प्रायमरी लीड्स डेव्हलप केलेले आहे. तो प्रायमरी लीड्सला आम्हाला त्यांची ड्रायव्हर, त्यांच्याकडे एक 4 वर्षापासून एक ड्रायव्हर काम करत होता. त्यांचं नाव आहे प्रकाश चौगुले. तो आणि त्यांची मित्र अमित शिंदे, दोघांची आम्ही प्राथमिक चौकशीमध्ये घेतलेलं आहे आणि प्राथमिक त्यांच्या विश्लेषण केला, तो लीड्स डेव्हलप केला तरी आम्हाला आमची डाऊट थोडं स्ट्रॉंग झालेलं आहे. आणि त्यांची लोकेशन घेतला तरी काल रात्री 1:30 वाजता तो गोकुळ शिरगाव हद्दीत लक्ष्मी टेकडी एरियामध्ये तो भेटला होता. तो जे कार तो वापरला होता, Verna car MH 45 2200, तो कार भेटला होता. आणि तो कारची बूटला त्यांची दोन हेल्मेट, एक चाकू आणि दोन तिजोरी आणि एक दागिन्याची बॉक्स भेटला होता. आणि नंतर आम्ही त्यांना विचारला, इंट्रॉगेट केल्यानंतर आम्हाला माहिती आली आहे ते दोघांनी दोघ जण एक ॲक्सेस बाईक घेऊन आलेले आहे घरात समोरला. तो बाईक सोडला, आतमध्ये गेला, चोरी केला. एक 23 तुलेची दागिने चोरी, तो 23 तुलेची दागिने चोरी केला दोन तिजोरीतून आणि बाहेर आला. तिथून तो एक पेट्रोल बंककडे गेलेला आहे. तिथे प्री प्लॅन्ड तो एक वर्ना कार ठेवला होता. तो तिथे ॲक्सेस बाईक सोडून तिथून वेर्ना कार घेऊन तो पळून गेला होता. तो त्यांची मोडसमध्ये पेट्रोल पंप चुनला, चूज केला तरी पेट्रोल पंपला काय एक बाईकला सोडला तरी लोकांची शंका नाही होईल, तो त्यांची आयडिया होता. तो LCB टीमला आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की लवकरात लवकर पूर्ण उघडकीस करून चोरची पकडण्याची आहे. आणि रवींद्र कलमकर आणि त्यांची टीम छान काम केलेले आहे. विथिन 10 आवर्स त्यांची पकडलं आहे त्यांना आणि पूर्ण रिकव्हरी केलेलं आहे. ॲक्च्युली FIRमध्ये थोडं कमी घेतला होता, त्यांची पावती नव्हता, तरी तिथे एक 18 लॅक्स वर्थ 23 तुलेची FIRमध्ये घेतला होता. ॲक्च्युली त्यांच्यापेक्षा जास्त भेटलं आहे आणि त्यांनी पूर्ण खात्री करून त्यांची पावतीनुसार त्यांचा वापर करतोय आता.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.